नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज सव्वीस ऑगस्ट सोमवार संध्याकाळच्या सव्वा सहा वाजलेल्या आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळी दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. आज सकाळी अकरा वाजता त्या विसर्गामध्ये दहा हजार क्युसेकची घट करण्यात आली होती व साठ हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता. परंतु आत्ताच परंतु आत्ताच सहा वाजता हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये वीस हजार क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये ऐंशी हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर आज सकाळी खडकवासला धरणामधून पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये होत होता. त्यामध्ये सकाळी अकरा वाजता घट करण्यात आली असून सकाळी अकरा वाजल्यापासून खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये पंचवीस हजार एक्क्याण्णव क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. तर महत्त्वाची सांगायची बाब म्हणजे मुळशी धरणामधूनही मुळा नदीमध्ये जवळपास सहा हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, आता आपण आताच हाती आलेल्या संध्याकाळच्या सहा वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट शहाऐंशी टी एम सी एवढा झालेला आहे. त्यामधील छप्पन पॉईंट वीस टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही संध्याकाळी सहा वाजता एकशे चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास सत्याहत्तर हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होत होती. त्या आवकमध्ये पंधरा हजार क्युसेकची वाढ झालेली असून संध्याकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये तब्बल त्र्याण्णव हजार आठशे एकोणतीस क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती. या वाढलेल्या आवकमुळेच उजनी धरणामधील पाण्याची पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढणार असून लवकरच उजनी धरणामधून लवकरच उजनी धरणामधूनही भीमा नदीमध्ये होणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे उजनी धरण प्रशासनाने भीमा नदीकाठच्या गावातील लोकांना त्यांच्या जीविताची काळजी घेण्याचा, त्याचबरोबर त्यांच्या मालमत्तांचे संरक्षण करण्याचाही इशारा देण्यात आलेला आहे. दर्शको, संध्याकाळी सहा वाजता मिळालेल्या अपडेटनुसार वीर धरणामधून नीरा नदीमध्ये एकाहत्तर हजार क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे नीरा नदीमधून येणारं एकाहत्तर हजार क्युसेकचं पाणी आणि उजनी धरणामधून येणारं ऐंशी हजार क्युसेकचं पाणी म्हणजे जवळपास दीड लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत असून त्यामुळे या भागातील नागरिकांनी याविषयीची खबरदारी घेण्याची सूचनाही प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. दर्शको, संध्याकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये दोनशे क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्येही सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून होतोय. त्याचबरोबर सोळाशे क्युसेक एवढ्या विसर्गाचा उपयोग उजनी धरणामधील वीज निर्मितीसाठी केला जात आहे. हा सोळाशे क्युसेक आणि उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येत असणारं ऐंशी हजार क्युसेकचं पाणी असं एकूण एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात होत आहे. दर्शको, आज दुपारीच आपण दिलेल्या माहितीनुसार पंढरपूर येथील ऐतिहासिक असा दगडी पूल पाण्याखाली गेलेला आहे.
त्याचबरोबर या वाढलेल्या विसर्गामुळे आणखी पाणी हे पंढरपूर शहरात घुसण्याचीही शक्यता वर्तवण्यात येत असून याबाबतीत नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहनही उजनी धरण प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या तसेच पंढरपूर येथील पुराच्या पाण्याच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.